साहेबांसोबत आहेत.
नक्कीच खूप आनंद होत आहे या ठिकाणी. स्टॅच्यू ऑफ नॉलेजचा हा प्रश्न गेली 4 वर्षापासून पेंडिंग होता आणि अनेक अडचणी, कागदपत्राच्या अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या आणि अनेक वेळेस मी कलेक्टर आणि आयुक्त कंटिन्यू आम्ही याचा फॉलोअप घेत होतो आणि ते एकावर एक आठी आणि कले मॉडेल्सच्यामध्ये आमचा बराचसा टाईम गेला आणि एक आठ होती या ठिकाणी, दोन पुतळे होते आणि दोन पुतळे असताना त्या ठिकाणी एक दुसरा पुतळा कसं करणं, एक आठ होती बाबासाहेबांचेच ते आठ टाकले होते त्या म्हणजे आपल्या आता संविधानामध्येच तो एक आठ असल्यामुळे ती संविधानामधली आठ जी म्हणतात ना ते आड आली होती आणि तो पुतळा जो ते आठ आदरणीय आपल्या फडणवीस साहेबांनी ती आट शिथिल करून तो पुतळा त्याचे 75 फुटात झाल्यानंतर त्या ठिकाणी नक्कीच पुढचा कुठं त्याचं पुतळ्याची व्यवस्था करू आपण असा ते आता हे पुतळ्याचं काम हे केलेले कलेक्टर आणि SP आपलं कलेक्टर आणि आपलं आयुक्ताकडे गेलेलं आहे. हे माझ्या हातात नाही राहिलं. हे सगळं आता महाराष्ट्र शासनच बघते आणि महाराष्ट्र शासनाची जागा आहे आता आणि महाराष्ट्र शासन करणार आहे. माझ्या हातात काही राहिलेलं नाही, फक्त मी त्याच्याकडे बघणार आहे, तर त्या फॉलो घेणार आहे. त्यामुळे हे महाराष्ट्र शासनाच्या अधीन गेल्यामुळं, कलेक्टरच्या अधीन गेल्यामुळं हा तेच सांगतील आता पुढं की हा पुतळा एकदम फास्ट कसा होईल. त्यांनी आज प्रयत्न केलेला आहे त्यांनी की आज पुतळा फटाफट तुम्ही हे करून घ्या. मी टेंडर प्रोसेस चालू गेलं झालेलं आहे काम, लवकरात टेंडर प्रोसेस होऊन ते पुतळा लवकरात लवकर 7-8 महिन्यात कसा उभारत तेही लोक कामाला लागलेले आहेत. आणि मला शाश्वती आहे आदरणीय गव्हर्नमेंटची, माझ्या फडणवीस साहेबाच्या आदरणीय, शिंदे साहेबाच्या आदरणीय, अजितदादाच्या, लगेच त्यांनी ह्या पुतळ्याकडे चांगलं लक्ष देऊन ताबडतोब फास्ट आणि त्याला काय कुठलाही फंड कमी पडू देणार नाही.
काही अर्थशास्त्रज्ञ, पत्रकार, समाजसुधारक अशा अनेक द्वितीय भूमिका
मी त्यांच्याशी गळ घातलेले आहे आणि त्यांनी वचन दिलेलं आहे कुठलाही कुठलाही फंड कमी पडू देणार नाही आणि पुतळा या ठिकाणी उभारला जाईल.
भूमिका आहेत आणि
सर, उमेदवारीवरून बरीच चर्चा आहे, लोकसभेच्या उमेदवारीवरून बरीच चर्चा आहे,
इंग्लिश हा.
जी.
नवीन चेहरे समोर येत आहेत, काय सांगाल?
<laughs> हाँ, तो देखो ये तो संविधान ने अधिकार दिया है सबको टिकट मांगने का, सब लोग अधिकार है, संविधान ने दिया मांगने का, उनका सबका ये है, जिसके नसीब में होगा वो जो है, जिसके आगे नसीब में होगा उसको मिल जाएगा उस.
नशिबार होईल असं तुम्ही म्हणतायत, मात्र 5 वर्ष केलेली कामं त्याच्याही जोरावर तिकीट मागता येते, काय सांगाल त्याबाबत?
<laughs> नक्कीच मला आवडेल सांगायला की आमची कोर कमिटी असते आणि ती कोर कमिटी निर्णय घेत असते आणि कामाचे नक्कीच मूल्यमापन नक्कीच होईल त्या ठिकाणी. मला माझा विश्वास आहे, जर माझ्या कामाची जर गुणवत्ता, माझ्या कामाची स्पीड आणि माझ्या कामाचे जे काम करण्याची पद्धत, मी म्हणतो की आदरणीय जे विलासराव साहेबांनंतर बसा घेऊन काम करण्याचा जर प्रयत्न केला असेल तर मी एक खासदार म्हणून या ठिकाणी एवढं काम केलेलं आहे. तुम्ही जर माझे पुस्तक वाचाल, या ठिकाणी रोल कोच फॅक्टरी असेल, या ठिकाणी पीट लाईन असेल, या ठिकाणी या ठिकाणी ऑक्सिजनचे प्लांट असे दिव्यांगांसाठी 9,000 दिव्यांगाला या ठिकाणी सामान दिलेलं आहे. आदरण भरपूर या ठिकाणी रेल्वेचं काम केलेलं आहे, आदर जलजीवनचे मिशनचे कामं केलेले आहेत. तर मला असं वाटतं की माझ्या कामाच्या मुद्द्यावरती तर माझा पहिला ताबा असेल खासदारकी मिळवण्यामध्ये. नक्कीच आमचे आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब, आदरणीय आमचे फडणवीस साहेब यावर नक्की विचार करतील, मला शाश्वत.
कार्यकर्त्यांना काय सांगाल, कामाला लागेल का?
नाही, बिलकुल आपण थोडंसं वेट करावं, एवढा उत्साह जे कुठलेही काय करू नये मला असं वाटतं. कारण ही कोणाचा पक्ष नाही, कोणाचा पक्ष नाही. हा पक्ष प्रत्येकाचा प्रत्येकाचा पक्ष आहे. या ठिकाणी प्रत्येका पक्षाचा मालक आहे. आमच्या पक्षाकडे एक कोर कमिटी असते आणि सगळ्याचा पक्ष असल्यामुळं, भारतीय जनता ह्या सगळ्याचा पक्ष असल्यामुळं एक 7, 8, 10 लोक त्याचा निर्णय घेत असतात. एक जण तिकीट तुझं फायनल फायनल होत असतं. पण आमच्याकडे तसं नसतं. 10 चाळण्या असतात, त्या 10 चाळण्यामधून ते जो खरोखर चांगला माणूस असेल त्याच माणसाला या ठिकाणी तिकीट दिलं जातं, सगळा बॅकग्राऊंड चेक केलं जातं. त्यामुळे मला शाश्वती आहे.
चला हवा सारखा कार्यक्रम घेऊन लॉन्चिंग केलं जाते असं वाटतंय.
मला त्याच्यावर कॉमेंट नाही करायचं.
साहेब, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता जिल्हाध्यक्षांनी तुमचा उल्लेख केल्यासारखं की पुढचे 5 वर्ष आपणच खासदार राहणार असा उल्लेख केला त्यांनी.
जी.
असं काही ठरलंय का कोर कमिटीचं आपल्या की पुढचे खासदार
कोर कमिटी दिल्लीचे ठरवत असते. आता त्यांनी इथं ठरवलेलं आहे, त्याच्या मनातलं त्यांनी बोललेत आणि नक्कीच पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करून राहू आपण.
कोर कमिटी
या पॉझिटिव्ह विचार करायला काय प्रॉब्लेम आहे?
Thank you, thank you sir.